आपल्याला ह्या नवीन तयार केलेल्या शब्दांचं समजून घेऊन कसं वाचन करायचं करून दाखवणार आहे. ऋत्वी, वाच शब्द.
डीचं ड, एचं ॲ, डीचं ड, डॅड.
छान.
फी फी एफचं फ, एचं ॲ, डीचं ड, फॅड.
एफ. छान.
यमचं म, एचं ॲ, डीचं ड, मॅ मॅड.
Very good.
डीचं बीचं, हा, बीचं ब, एचं एचं ॲ, डीचं ड, बॅड.
बी. शाबाश. हा.
पी पीचं प, एचं ॲ, डीचं ड, फॅड.
पॅड.
फॅ पॅड.
आता डायरेक्ट वाचा शब्द एकदा, चला. हा.
हम्म. डॅड.
छान.
फॅड, मॅ मॅड.
बरोबर आहे. बॅड.
बॅड, पॅ पॅड.
व्हेरी गुड ऋत्वी, शाबाश.